माझं नाव आदिती आहे. वय 13 वर्ष. यावर्षी पहिल्यांदाच मी आईवडिलांबरोबर पंढरपूरच्या वारीला चालली होती. गावात दरवर्षी वारकरी मंडळी निघताना टाळ मृदंगाच्या गजरात गोड आवाजाचं गाणं ऐकू यायचं. ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम. तेव्हा माझ्या मनात विचार यायचा, ही लोकं एवढी का चालतात? विठोबाचं असं काय विशेष आहे? पण यावर्षी काहीतरी वेगळं घडलं होतं. माझ्या मनातही वारीचं बीज रोवलं गेलं होतं. आई रोज रात्री जेव्हा माऊली माऊली म्हणत गात होती, तेव्हा मला वाटायचं या गाण्यात एक वेगळी शांतता आहे. वडिलांनी एक दिवस विचारलं, वारीला येशील का यावर्षी माझ्याबरोबर? मी क्षणभर थांबले आणि होकार दिला. तेव्हा काही कल्पनाही नव्हती की या प्रवासात फक्त चालायचं नसतं, तर स्वतःला शोधायचं असतं. तयारी सुरू झाली. आईने मला नवी ओढणी दिली. बाबा टाळ घासून ठेवत होते आणि माझ्या बॅगेत ठेवली गेली एक छोटीशी विठोबाची मूर्ती. आई म्हणाली, तुला थकवा आला तरी याच्याकडे पहा, तो चालायची ताकद देईल. वारीला निघायची वेळ जवळ येत होती. माझ्या मनात एक विचार घोळत होता, विठोबा, तू खरंच आहेस ना? आणि मी तुला पाहू शकते का? माझी यात्रा सुरू झाली होती. पण मला अजून हे ठाऊक नव्हतं की या वारीत माझ्यासोबत एक कोणी गोड चालणार आहे, जो माझं सगळं आयुष्य बदलून टाकणार होता. वारीच्या दिवशी पहाटे लवकर उठून मी आईवडिलांसोबत मंदिराजवळच्या चौकात गेले. तिथे अगदी साज शृंगारात टाळकरी, मृदंगवादक, फडक्यामध्ये गुरफटलेले दिंडीतले भाविक सगळे एक वेगळंच तेज घेऊन उभे होते. ज्ञानोबा तुकाराम, पुंडलिक वरदा हरी विठ्ठल जयघोष सुरू झाला आणि माझ्या अंगावर सरसरून काटा आला. हा आवाज, ही गर्दी आणि सगळ्यांच्या चेहऱ्यावर असलेली भक्ती मला आतून हलवून गेली. हे काहीतरी वेगळंच आहे, मी मनाशी म्हटलं. पहिले काही कोस मी आईचा हात घट्ट पकडून चालत होती. वाटेत लहान मुलं फळं वाटत होती, तरी कुठे दही भाताचा प्रसाद मिळत होता. त्या भक्तीच्या वातावरणात मी पूर्णपणे रंगून गेले होते. थोड्या वेळाने आम्ही एका पायवाटेवरून चालत होतो. सगळे समोरासमोर बोलत गात चालले होते आणि तेवढ्यात माझ्या लक्षात आलं, माझा आईचा हात सुटला. गर्दीत हरवले मी. मी थांबले, मागे वळून बघितलं, ओळखीचं कोणीच दिसेना. माझ्या डोळ्यात पाणी आलं. मी भीतीने एका झाडाखाली बसले. तेव्हाच माझ्या खांद्यावर कोणीतरी हात ठेवला. वळून पाहिलं तर एक लहानसा मुलगा, माझ्याच वयाचा, काळसर चेहरा, डोळ्यात आश्चर्यकारक पण शांतपणा, डोक्यावर फाटकी टोपी. तो मंद हसला आणि म्हणाला, घाबरू नकोस, मी आहे ना. मी चकित झाली. विचारलं, तुला कोणी पाठवलं? तो फक्त हसला आणि म्हणाला, ज्याच्यासाठी चालतोय त्यानेच. त्या क्षणी मला एक विचित्र शांतता जाणवली, जणू मी हरवले नव्हतेच. तो मुलगा अगदी साधा वाटत होता, पण त्याच्या डोळ्यात काहीतरी वेगळं होतं, शांत, खोल आणि समजूतदारपणा.
मी विचारलं, तुझं नाव काय आहे? तो हसून म्हणाला, गणू. तूही वारीला चाललायस का? हो, दरवर्षी चालतो, पण दरवेळी कोणासोबत तरी नव्यानं जातो. त्याचं उत्तर थोडं वेगळंच होतं. मी आश्चर्याने विचारलं, तुला आई बाबा नाहीत का? तो थोडासा शांत झाला, मग म्हणाला, माझा विठोबा आहे ना, त्याच्यासोबत सगळं आहे. मी काही क्षण गप्प बसली. हा मुलगा इतका निर्धास्त आणि शांत कसा? तो चालत चालत एका पायवाटेने मला घेऊन गेला. गर्दी कमी होती, पण रस्ता मंदिराच्या दिशेनेच जात होता. वाटेवर भजनं सुरू होती. तुका म्हणे धाव घेईना पंढरीनाथा. ते ऐकत चालताना माझं मन हलकं झालं. गणूने मला एक प्रसादाचा तुकडा दिला आणि म्हणाला, घे, याने थकवा जातो. मी घेतला. खरंच अंगात एक ऊर्जा भरली. थोड्याच वेळात आम्ही एका मोठ्या वडाच्या झाडाजवळ आलो. तिथे मला आई वडिलांची ओळखीची दिंडी दिसली. मी हसत धावत आईकडे गेले. आई ती घाबरलेलीच होती. मला घट्ट मिठी मारली. कुठे होतीस गं? कुठे गेली होतीस? मी हरवले होते, पण मला एक मुलगा सापडला, गणू. त्याने मला तुझ्यापर्यंत पोहोचवलं. आईने आजूबाजूला पाहिला. कसला गणू? कुठे आहे तो? मी मागे वळून पाहिलं. गणू तिथे नव्हताच. आई म्हणाली, बाळा, आपण तर सरळ मार्गानेच आलोय. कुठे वेगळा वाट वाटलीच नाही. मी स्तब्ध झाले. तो मुलगा खरंच होता का, की विठोबाने माझ्यासाठी कोणी पाठवलं? त्या रात्री झोपताना मला पावसाच्या टपक्यातही भजनासारखी ताल वाटत होती आणि मनात एकच प्रश्न फिरत होता, गणू कोण होता? दुसऱ्या दिवशी सकाळी वारी पुढे निघाली. आई वडिलांच्या सोबत मी चालत होते, पण मनात सतत गणूचं विचारचक्र सुरू होतं. तो कुठून आला, कुठे गेला? आईला मी पुन्हा विचारलं, आई, तुला तो मुलगा खरंच दिसला नाही का? आई म्हणाली, बाळा, देवाने रक्षण केलं असं समज, बाकी कशात फार गुंतायचं नाही. पण माझं मन थांबायला तयार नव्हतं. वारीचं वातावरण नेहमीसारखं उत्साहात होतं, पण माझ्या मनात गणूचं हसू आणि त्याचं वाक्य सतत घुमत होतं. माझा विठोबा आहे ना, त्याच्या सोबत सगळं आहे. अचानक गर्दीत मला टाळांचा ओळखीचा ताल ऐकू आला. मी आवाजाच्या दिशेने वळले आणि गणू पुन्हा समोर उभा होता. तोच चेहरा, तोच शांतपणा. मी धावत गेले आणि विचारले, अरे, तू कुठे गेला होतास काल? तो हसून म्हणाला, मी कुठेच जात नाही, मी तिथेच असतो जिथे गरज असते. मी पुन्हा गोंधळले, पण तो चालत चालत माझ्यासोबत येत राहिला. मी विचारलं, तुला विठोबा कसा दिसतो रे? गणू क्षणभर थांबला. त्याने माझ्या डोक्यावर हात ठेवला आणि हळूच म्हणाला, विठोबा दिसत नाही, जाणवतो. डोळ्यांनी नाही, हृदयाने पाहायचा असतो. तेव्हा माझ्या मनात एक नवा प्रश्न जन्माला आला. मी विठोबाला कधी आणि कसं पाहणार? गणूने माझ्या हातात एक तुळशीचं पान ठेवलं आणि म्हणाला, हे ठेव, योग्य वेळी तुला उत्तर योग्य मिळेल. ते पान मी ओंजळीत धरून पाहत राहिले आणि गणू पुन्हा गर्दीत हरवला.
वारी आता चौथ्या दिवशी पोहोचली होती. रस्त्यावर चिखल, सूर्य डोक्यावर, पायात काचाचं दुखणं जाणवत होतं. आई म्हणाली, थोडं थांबूया का? मी म्हणाले, नाही आई, अजून थोडं चालूया. पण खरं सांगायचं तर माझे पाय आता थकले होते. ओंजळीतलं गणून दिलेलं तुळशीचं पान मी अजूनही घट्ट धरून ठेवलं होतं. आई काही वेळासाठी बाजूला थांबली आणि मी थोडीशी पुढे गेले. तिथे रस्त्याच्या कडेला एका झाडाखाली गणू पुन्हा दिसला. थकलायस? तो विचारतो. मी मान हलवली. डोळे बंद कर आणि हे शब्द म्हण. असं म्हणत त्याने म्हटलं, तुका म्हणे धाव घेई पंढरीनाथा. मी तेच शब्द हळूच म्हटलं आणि अगदी अचानक मला वाटलं, माझे पाय थकत नाहीयेत, मी हलकी झाली आहे, माझं दुखणं बंद झालंय. माझ्याभोवती जणू पावसाच्या सरी येऊन गेल्या. एक क्षण असं वाटलं की मी एका वेगळ्याच जागेत आहे, शांत, प्रकाशमय. डोळे उघडले तर मी पुन्हा त्या झाडाखाली होते, पण गणू तिथे नव्हता. आई जवळ आली, कशी आहेस बाळा? मी म्हणाली, छान आहे. पण आई, काही क्षणासाठी वाटलं जणू मी विठोबाच्या मंदिरातच पोचले. आई डोळ्यात पाणी घेऊन हसली. कधी कधी बाळा, मन आधीच पोचतं, शरीर फक्त त्याच्या मागे जातं. त्या रात्री मी तंबूत बसून पुन्हा एकदा ओंजळीतले तुळशीचं पान पाहिलं. ते आता कोरडं झालं होतं, पण त्याचा गंध अजूनही जिवंत होता. पाचव्या दिवशी सकाळी वारी जोरात सुरू झाली. आकाशात ढग जमा होत होते आणि पावसाचा वास वातावरणात पसरला होता. वारीचं वेगवान गतीनं चालणं सुरू झालं. टाळ, मृदुंग, अभंग आणि जयघोष यात मी इतकी गुंग झाले की लक्षातच आलं नाही मी पुन्हा माझ्या दिंडीतून मागे राहिली होती. आज गर्दी जास्त होती. सगळं वाऱ्याच्या वेगात सरकत होतं. मी एका कोपऱ्यात थांबले. थोडंसं घाबरलेलं मन, ओले कपडे आणि पुन्हा एकटेपणाची जाणीव. तेवढ्यात मागून एक आवाज आला, घाबरू नकोस, तू हरवलेली नाहीस. मी वळून पाहिलं, गणू. गणू परत आला होता. तुला सगळं कसं कळतं? मी विचारलं. गणू हसला आणि म्हणाला, मी हरवलेल्यांनाच सापडतो. मग त्याने एक वेगळा मार्ग दाखवला. गर्दीपासून थोडा बाजूचा, पण त्या वाटेवर काही वृद्ध, थकलेले वारकरी चालत होते. गणू म्हणाले, हीच खरी वाट आहे, जिथं वेग नाही पण श्रद्धा आहे. त्या वाटेवर चालत असताना आम्ही एका लहान ओढ्याजवळ आलो. गणूने मला तिथे थांबवलं. इथे काहीतरी तुला मिळेल, तो म्हणाला. मी पाहिलं, पाण्याच्या काठाशी एक जुनी पाटी होती. त्यावर कोरलेलं होतं, जो शोधतो त्यालाच दर्शन घडतं. मी वळून गणूकडे पाहिलं. तो शांतपणे म्हणाला, संधी जवळ आहे, फक्त मन उघडं ठेव. आणि पुन्हा क्षणात गणू गायब. त्या संध्याकाळी मी पुन्हा माझ्या दिंडीत मिळाले. आईने मला घट्ट पकडून धरलं, किती वेळा शोधलं तुला, कुठं हरवतेस? मी फक्त हसले. माझं मन गणूच्या शब्दांमध्ये गुंतलं होतं, जो शोधतो त्यालाच दर्शन घडतं. वारी आता शेवटच्या टप्प्याजवळ येत होती. वातावरणात पावसाचा हलका सुगंध, थोडीशी थकवा आणि मनात एक विचित्र शांतता होती. पंढरपूरचे अंतर आता काही मैलांवर होतं. लोकांच्या चेहऱ्यावर थकव्यासोबतच ओढही स्पष्ट दिसत होती, विठोबाच्या दर्शनाची ओढ. त्या दिवशी आम्ही एक भजन मंडळीसोबत थांबलो.
मी एका झाडाखाली बसले. वारा हलका वाहत होता. तेवढ्यात वाऱ्यावरून एक कागदाचा चुटका माझ्याजवळ आला. मी उचलून पाहिलं, त्यावर ओळखीची अक्षरं होती. मन थकले तरी चालेल, पण श्रद्धा थकता कामा नये. गणू माझ्या समोर. अंगावर शहारा आला. ही चिठ्ठी गणूची होती. तो इथेही आहे. आईच्या नकळत मी त्या कागदाचा कोपरा ओंजळीत घेतला आणि पुन्हा तुळशीच्या पानाजवळ ठेवला. संध्याकाळी मंदिराच्या दिशेने जाताना वाटेत एक वृद्ध आजी दिसल्या. त्या दमून बसल्या होत्या. मी त्यांच्याकडे गेले आणि पाण्याची बाटली दिली. त्या आजीने माझ्या डोक्यावरून हात फिरवत म्हणाल्या, माझी नात झालीस गं तू. देव तुला विठोबासारखं निर्मळ मन देईल. त्या क्षणी मला वाटलं, हेच आहे खरे दर्शन. कुणाला तरी मदत करणं. त्या रात्री माझ्या स्वप्नात गणू पुन्हा आला. तो म्हणत होता, मन उघडी ठेवलीस तर विठोबा फक्त देवळात नाही भेटत, तो तुझ्यातच असतो. मी झोपेतही हसत होती. वारीचा आठवा दिवस उजळला आणि सर्वांची नजर एकाच दिशेला गेली, पंढरपूर. गर्दीतून पुढे एक मोठा जयघोष उठला, जय जय रामकृष्ण हरी. मी डोळे विस्फारून पाहिलं. समोरून मंदिराचा घुमट स्पष्ट दिसत होता. आई म्हणाली, बघ आदिती, विठोबा समोर आहे. माझं हृदय धडधडायला लागलं. अश्रू डोळ्यात जमा होत होते. ही तीच जागा जिथे मी इतक्या दिवसांपासून पोहोचण्याची स्वप्न पाहत होती. मी चुकून मागे वळले आणि आश्चर्य, गणू पुन्हा एकदा तिथेच उभा होता. तो हसत म्हणाला, कधी वाटलं नव्हतं ना की तू इथे पोचशील. मी थरथरत्या आवाजात म्हणाले, तुझ्याशिवाय जमलं नसतं रे. गणू पुढे आला. माझ्या हातात एक नाजूकसा फुलांचा हार ठेवला आणि म्हणाला, हा विठोबासाठी नाही, पण लक्षात ठेव, हार देवाच्या गळ्यात पडतो जेव्हा मन मोकळं असतं. मी तो हार हातात घेतला आणि मंदिराच्या दिशेने चालू लागले. गर्दीत कोट्यावधी भक्त होते, पण माझं मन शांत, एकाग्र होतं. मंदिराच्या मुख्य दाराजवळ पोहोचल्यावर मी मागे वळून पाहिलं. गणू नव्हता. पण मला वाटलं, तो कुठे हरवला नाही. तो माझ्यासारखाच एका वारकरी आहे, जो पावलोपावली आपल्याला सावरण्याचा, चालत राहण्याचा आणि विठोबाला शोधण्याचा रस्ता दाखवतो. मंदिराच्या पायऱ्यांवर उभं राहिल्यावर असं हृदय धडधडत होतं. हातात गणूने फुलांचा हार, मनात असंख्य भावना आणि डोळ्यापुढे विठोबाचं द्वार. मी ओळीत उभी होते. टाळ चिपळ्यांचा गजर चालूच होता. आजूबाजूचे भक्त हळूहळू पुढे सरकत होते. मी त्या प्रवाहात वाहतच पुढे गेले आणि अखेर तो क्षण आला. मी विठोबाची मूर्तीसमोर उभी होते. हात कमरेवर ठेवलेला, काळमर्णी, डोळ्यात शांत स्मित, चेहऱ्यावर वात्सल्य. तेवढ्या क्षणी मी हात जोडले आणि काही सुचेनासं झालं. शब्द हरवले. मी फक्त मनाने म्हणाले, विठोबा, मी आलोय. डोळ्यातून अश्रू वाहू लागले. मी तो हार त्यांच्या चरणी अर्पण केला. हार टाकताच असं वाटलं जणू विठोबाच्या चेहऱ्यावरचं स्मित थोडं अधिक खोल झालं. आणि मग अचानक त्या गर्दीत मला पुन्हा एक क्षणभरासाठी गणूचा चेहरा दिसला. तो मंदिराच्या एका कोपऱ्यात उभा होता, शांत. त्याने फक्त डोळ्यांनी मला खूप छान केलंस असं म्हणालं. पण काही क्षणातच तो पुन्हा गर्दीत हरवला. मी गोंधळून त्याचं नाव पुकारलं, गणू. पण आता तो कुठेही नव्हता. आई म्हणाली, कुणाला हाक मारतेस बाळा? मी हसून म्हणाले, जो मला इथपर्यंत घेऊन आला त्यालाच.
त्या रात्री देवळाबाहेर तंबूमध्ये बसून मी माझ्या ओंजळीत तुळशीचं कोरडं झालेलं पान आणि ती चिठ्ठी ठेवली होती. आणि एक विचार मनात आला, कदाचित गणू म्हणजेच विठोबा होता का, जो माझ्यासाठी एका मित्राच्या रूपात चालत राहिला. पंढरपूरच्या दर्शनानंतर आमचं वारीचं दिंडीचं शेवटची रात्र ठरली. त्या रात्री आकाशात स्वच्छ होतं, चंद्र पूर्ण होता आणि मंदिराकडून येणारा टाळ मृदुंगाचा मंद आवाज मनात हलकासा गुंजत होता. मी आईजवळ निजले होते, पण झोप काही लागत नव्हती. मन सतत एका गोष्टीभोवतीच फिरत होतं. गणू. तो नक्की कोण होता? तो इतका शांत, समंजस आणि सर्वत्र असणारा कसा? कधी दिसतो, कधी नाही, पण हवे तेव्हा मात्र नेमका समोर. तेवढ्यात आई कुशीत घेत म्हणाली, बाळा, वारी केवळ मंदिरात दर्शन घेण्याची गोष्ट नाही. ही यात्रा असते आपल्या अंतरात्म्याची, मनाच्या विठोबाकडे. त्या वाक्याने मला जाणवलं, हा गणू फक्त एक मुलगा नव्हता, तो माझ्या मनातला विश्वास होता, एक चालणारं विठोबाचं रूप. वारी संपली. आम्ही परतीच्या वाटेला लागलो. पाठीवर बॅग होती, पण मनात काहीतरी हलकं वाटत होतं, जणू मी काहीतरी अमूल्य मिळवून चालली होती. गावात परतल्यावर, शाळेत गेल्यावर सगळे विचारत होते, काय पाहिलं पंढरपूरला? मी हसत उत्तर दिलं, विठोबा फक्त मूर्तीत नाही दिसत, जो आपल्या मनात असतो आणि कधीकधी एखाद्या गणूच्या रूपात आपल्या मदतीला येतो. आजही माझ्या कपाटात एक कोरडं तुळशीचं पान आणि ती चिठ्ठी आहे. मन थकलं तरी चालेल, पण श्रद्धा थकता कामा नये. आणि मी ते पाहते तेव्हा मला पुन्हा त्या वारीचा वास येतो आणि वाटतं, वारी कधीच संपत नाही, ती फक्त चालू ठेवायची असते. वारीहून परत येऊन 2 आठवडे झाले होते. आता सगळं पुन्हा सुरळीत होतं. सकाळी उठणं, शाळेत जाणं, वही पुस्तकी जगात परत शिरणं. पण माझं मन अजूनही पंढरपूरच्या पावलांमध्ये अडकून पडलं होतं. शाळेत पोहोचल्यावर मैत्रिणींनी नेहमीसारखं विचारलं, काय गं आदिती, सुट्टीत मजा आली ना? मी फक्त एक हलकं हसू दिलं. माझ्या चेहऱ्यावर शांत स्मित पाहून कुणीतरी विचारलं, काय झालं गं, एवढी गप्प का? तेव्हा मी हळूच म्हटलं, वारी करून आले. सगळ्या मुली गप्प झाल्या. कुणाला वारी म्हणजे काय हे माहीतच नव्हतं. माझ्या वर्गशिक्षकांनी लक्ष दिलं आणि विचारलं, तू वारी केलीस? किती दिवस चाललीस? 7 दिवस. पण चालणं महत्त्वाचं नाही, मनात वाट चालणं महत्त्वाचं वाटलं, मी हळूच बोलली. शिक्षकांच्या चेहऱ्यावर एक समाधानी भाव आला आणि शिक्षकांनी मला पुढे बोलायला सांगितलं. मी वर्गासमोर उभी राहून गणूची गोष्ट, विठोबाचं दर्शन, तुळशीचं पान आणि माझं हरवणं हे सगळं शेवटपर्यंत सांगितलं. वर्गात पूर्णपणे शांतता होती. कुणीही खसखस केली नाही, बडबड केली नाही. सर्वांच्या नजरा माझ्यावर होत्या. शेवटी शिक्षिका म्हणाल्या, बघा मुलांनो, श्रद्धा ही वयावर अवलंबून नसते. आदितीने विठोबाला शोधताना स्वतःला ओळखलं आहे. त्या दिवशी मला वाटलं, वारीमधून मिळालेला अनुभव मी एकटीनेच उचललेला नव्हता. तो आता माझ्या शब्दातून माझ्या बोलण्यातून इतरांच्या मनात रुजायला लागला आहे. शाळेच्या पायऱ्या उतरताना एक लहान मुलगा माझ्या बाजूने गेला. त्याने माझ्याकडे पाहिलं आणि मंद हसून म्हणाला, "विठोबा रोज तुझ्यासोबत चालतो का गं?" मी दचकले आणि वळून पाहिलं, पण तो मुलगा तिथे नव्हताच. क्षणभर वाटलं, गणू परत आला होता का? त्या दिवसानंतर माझ्या मनात सतत एकच विचार घोळत होता, गणू खरंच कोण होता? एक साधा मुलगा होता की विठोबाचं रूप होतं? शाळा, अभ्यास, रोजच्या गोष्टी सुरू झाल्या. पण माझं मन सतत त्या वारीच्या आठवणीत अडकलेलं होतं. मी घरी आजीकडे गेले. तिने मला एक जुनी वही दिली, तिच्या वडिलांनी लिहिलेली. "हे तुझ्यासारख्या मुलींसाठी आहे," ती म्हणाली. "तू ज्याला शोधतेस ते शब्दातून मिळेल." मी वही उघडली. त्यात एका पानावर अगदी बारकाईने लिहिलं होतं की विठोबा मंदिरात नाही, मनात असतो. तो मिळतो जेव्हा आपण आपल्याला हरवतो. मी एकटक ते शब्द पाहतच राहिले. त्या क्षणी मला आठवलं, गणूने एकदा सांगितलं होतं, मी हरवलेल्यांनाच सापडतो. काही नुसतं योगायोग होता की गणूचाच संदेश? तेवढ्यात खिडकीतून वाऱ्याचा झोत आला आणि एक तुळशीचं कोरडं पान माझ्या ओंजळीत पडलं. मी ते अलगद उचललं. ते अगदी तसंच होतं जसं गणूने मला दिलं होतं आणि जपून ठेवायला सांगितलं होतं. माझ्या शरीरात थरथर पसरली. मी वहीत लिहिलं, गणू म्हणजे श्रद्धा, गणू म्हणजे विश्वास, गणू म्हणजे विठोबा, जो माझ्या हृदयाच्या खोल कप्प्यात आहे. त्या रात्री झोपताना मी डोळे मिटले आणि मनात एक शांत स्वर ऐकू आला, मी दूर नाहीये, मी आतच आहे. फक्त डोळे नव्हे, मन उघडं ठेव. त्या रात्री मी स्वप्नात पंढरपूरच्या रस्त्यांवर चालत होते. टाळ, मृदुंग, अभंग आणि गर्दीत मी पुन्हा हरवले होते. पण यावेळी मी घाबरली नाही. मी चालत राहिली आणि अचानक गर्दीतून एक अनोळखी आवाज आला. ऐकू आला, "बघ, तू आता एकटी चालू शकतेस." मी वळून पाहिलं, गणू समोर उभा होता. चेहरा शांत, डोळ्यात समाधान. "तू पुन्हा भेटलास!" मी आनंदाने ओरडले. तो हसून म्हणाला, "मी कुठेच गेलो नव्हतो. आता तू स्वतःची वाट ओळखतेस म्हणून मी मागे उभा आहे." मी विचारलं, "मग पुढच्या वर्षीच्या वारीत तू असशील का?" तो म्हणाला, "मी प्रत्येक वर्षी असतो, प्रत्येक वारीत असतो. पण चेहरा बदलतो. कधी आईच्या रूपात, कधी आजीच्या शब्दात, कधी पानावर पडलेल्या सईत. आणि आता तूच कोणासाठी गणू होणार आहेस." मी डोळे मिटले आणि जेव्हा उघडले, तो नव्हता. पण हृदयात एक नवा भाग जागा झाला होता. वारी फक्त पंढरपूरची नव्हे, तर मनाची शुद्धीची आहे. आता माझ्या चालण्याला दिशा मिळाली होती, श्रद्धेची. दुसऱ्या दिवशी मी वही उघडली आणि लिहिलं, वारी संपली नाही, ती आता माझ्यात सुरू झाली आहे. गणू भेटला, हरवला आणि पुन्हा मला माझ्यातच सापडला. विठोबा आता मंदिरात नाही, तो माझ्या शब्दात आहे, मनात आहे आणि कृतीत आहे.
वारीतील वळण आता माझं आयुष्य बनलं होतं. गणू एका वारीत भेटला, पण त्यानं मला माझं अख्खं आयुष्य चालायला शिकवलं. माझ्यातला विठोबा जागा केला. तर मग मित्रांनो, तुम्हाला ही विठोबाची आणि आदितीची पंढरपूरच्या वारीतली कथा कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि कथा चांगली वाटली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.